नमस्कार. संगीत जगतातून एक दुःखद बातमी समोर येत आहे. प्रसिद्ध संगीतकार आणि गायक rahul ghorpade यांचे निधन झाले आहे. त्यांचे वयाच्या 66व्या वर्षी अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. टेलिव्हिजन, चित्रपट, नाटक आणि रंगमंचीय आविष्कार अशा सर्व माध्यमांमध्ये त्यांनी आपली छाप पाडली आहे. rahul ghorpade हे मराठी इंडस्ट्रीतील प्रसिद्ध गायकांपैकी एक होते. rahul ghorpade यांनी केलेल्या संगीत रचनांना ज्येष्ठ गायिका आशा भोसले, सुरेश वाडकर, रवींद्र साठे, अनुराधा मराठे आणि मुकुंद फणसळकर अशा प्रतिभावान गायकांनी आपला आवाज दिला आहे. अग्निदिव्य या मराठी चित्रपटाचं संगीत दिग्दर्शन rahul ghorpade यांनीच केले होते. एवढंच नाही तर जांभूळ बनात, गाणी मंगेशकरांची, हे स्वप्नांचे पक्षी अशा भावगीतांच्या कार्यक्रमांची निर्मिती करून त्यांनी रंगमंचावर शेकडो प्रयोग केले होते. आपल्या 4 दशकांच्या संगीत कारकिर्दीत त्यांनी शेकडो रेडिओ आणि दूरचित्रवाणी जाहिराती संगीतबद्ध केल्या होत्या. तर अशा दिग्गज मराठी कलाकाराला आपल्या YN Marathi न्यूजतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.